CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आंतरराष्ट्रीय सहकार परिषद शिर्डी येथे उपस्थित राहण्याचं आवाहन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025च्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीने दिनांक 8 व 9 फेब्रुवारी 2025 रोजी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेमध्ये नागपूर जिल्ह्यातील नागरी, बिगर शेती व पगारदार सहकारी पतसंस्थेचे सर्व संचालक, कर्मचारी व दैनिक प्रतिनिधी यांनी सहभागी व्हावे. नियोजनाच्या दृष्टीने आपल्या पतसंस्था संचालक, कर्मचारी व दैनिक प्रतिनिधीचे शुल्क भरून पूर्ण नोंदणी आवश्यक असून ती नागपूर पतसंस्था संघाचे कार्यालयात सुद्धा उपलब्ध आहे. तेव्हा मोठ्या संख्येने आपण सहकारी बंधू भगिनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती. CT India News साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
त्यांच्या नेतृत्वाखाली जे सहकार परिषद होणार आहे, अनेक नेते, या राज्याचे मुख्यमंत्री यांना सुद्धा या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. राज्याचे सहकार मंत्री, सहकार राज्यमंत्री हे सुद्धा या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. म्हणून आपल्या सहकारावर सहकार निष्ठ असलेले सर्व प्रतिनिधींनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी एक आग्रह सगळ्यांना करतो, जिल्हा पतसंस्था संघाच्या वतीने या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या काही पासेस या ठिकाणी दिलेल्या आहेत. अध्यक्ष, उपाध्यक्ष 5000ची नोंदणी किंवा त्या ठिकाणी पासेस आपण दिलेले आहे राज्य पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे संचालक असतील तर 2500 रुपये, 2500 आणि आपले कर्मचारी असतील किंवा प्रतिनिधी असतील तर यांच्यासाठी 700 रुपयाची प्रवेशिका त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. ही राज्य पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून जे काही प्रवेशिका निश्चित करण्यात आल्या त्या आपल्या जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या कार्यालयात उपलब्ध आहेत. या संधीचा फायदा घेऊन काकासाहेबांच्या नेतृत्वात एक प्रकारे शक्ती प्रदर्शन शासन दरबारी आणि त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 8 देशाचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेला शासन, राज्य पतसंस्था फेडरेशन आणि जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून जवळजवळ आपल्या जिल्ह्यातून हजारची संख्या असली पाहिजे असं सगळ्यांना निवेदन करतो आणि या कार्यक्रमाची साठी यावं आणि एक प्रकारे आपली शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी करावं अशी विनंती या ठिकाणी करतो. जय हिंद, जय सहकार, धन्यवाद.